कस काय ऊन लागतंय सकाळ सकाळ. सोपं नो my. चला फिरायला. नाश्ता गेलाय पुढं. ए नाश्या, व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ.
मी उचलतो खाली जागे.
आधी हे घर कोणाचं आहे रे? हे कोणाचं आहे घर?
आमचं.
काय प्लास्टरला कवायची गाडी आपण मग?
उद्या.
हा.
आज आज येणार नाही.
पप्पाला का रोजच आज आज येईन म्हणतंय, गाडी येईना आणि काय होईना.
होय, मी तुझा फोटो काढू का?
हं? चला, आपण घर बघून येऊ, चल. तू सायकल लाव. हाय कर, हाय म्हण.
हाय.
हाय म्हणा, हाय.
हाय. त्याला कसं मला जाऊ या जल्दी.
चला. चला फिरायला चला. आज जरा नियोजन मारलंय जरा. बघा, आमच्या नाशाचं घर आहे. कसं आहे? नातखुळा आहे का नाही?
नाक खुला आहे.
हा.
नाक खुला आहे.
नातखुळा आहे का नाही? अरे मग रानात जायचं का नाही आज? हा, फोकस करते बघा काही. हा हानवडे, हा हा आणि गे इकडे जाऊन हे काय तुझा?
चल तिकडे गेला जाऊ.
कुठले?
तिकडे, हो तिकडे.
हे कायला जायचं? हे कायल्यात काय विशेष, काय विशेष आहे काय कायल्यात? खिडकीतनं कसं दिसतंय बघा, कसं दिसतंय.
माझा एक फोटो काढ. ए, फोटो काढ ना माझा. मी फोटो काढतो.
व्हिडिओ काढतोय का आधी मी व्हिडिओ काढतोय.
दाखवत नाही.
चल, आपण येऊ फिरून रानात. चल, गावात जाऊ, गहू जाऊन येऊ, गहू गहू बघून येऊ, गहू वाळाय का नाही बघून येऊ. चल.
कुठे आहे भाऊ?
रानात. चल ए. चल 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 चल, पटकून लाग.
सुट्टी नो.
हम्म.
सुट्टी नो.
सुट्टी नो ना. आधी पप्पा कवा यायचा गावात ना मग? हम्म? पप्पा आज काय काम करणार आहे? हा हा, काय काय? अण्णा कुठे गेल्यात? काय करतात रानात अण्णा? हा.
मग काय?
मग नाही.
मग?
देतात काहीतरी.
अरे लाईट आहे बे आता.
नाही.
होय रे.
खुलपत्ते.
लाईट नाही ना अशी आता.
नाही, मी म्हणतोय खुलपत्ते.
कसा आहे गो?
चांगला आहे.
कसा आहे गो?
चांगला आहे.
नात करती काय?
ना तुझंच की नाही.
नात करती हा? होय ना अशी.
ए, चला.
राजाला का सायकल चलती का बांधानी?
बांधानी.
हा.
चला की.
नात करती काय, नात करती?
ए, का बघ की कसं आहे. ए, का बघ ना.
काय का ऊनच पडते आहे घर काय तानाच आहे घरात.
कुठं आमच्या तिथं लिंब आहे का?
चल चल, वर नाही फिरून आपण हिरव ना.
हा, चल.
चल जरा.
तिथं ना.
हा.
ओके, सायकल तिथे.
लाव इथं सायकल, चल. मम्मीला विचारलंय कुठं चाललोय काय?
हा, माहिती.
काय म्हणली मम्मी?
मम्मीला म्हणलं कुठं चाललं चाललं काकाच्या तिथं आंबा.
हं. हा, काय म्हणली मग मम्मी?
हा. मग म्हणली भले.
आणखी शाळेत गेली, तू गेला नाही काय नाही हा?
पप्पाला आता मी पप्पाला म्हणलं जायचंय झालं, पप्पा म्हणलं नको नको नको.
हं. नको म्हणलं होय?
हा.
का बरं?
पप्पा म्हणतात तसं.
तुला मित्र आहे का नाही आधी शाळेत?
हा.
मित्र आहे का नाही तुला शाळेत?
हाय की.
कोण आहे मित्र? हा.
नाण्या.
कोणता नाण्या? कोणाचा आहे नाण्या?
काका नाना.
कोणाचा आहे? हा.
मला नाही माहित बाबा.
कुठल्या वस्तीवर राहतो ती? हा.
चोपले.
हा.
चोपले.
कोणत्या चोपल्याचा आहे? काका चोपल्याचा आहे काय?
हा.
काका चोपल्याचा नाण्या होय. तुझ्या वर्गात आहे काय काका चोपल्याच नाण्या? हं? ही कंस ही कंत कोणाची?
तुला का ना. हा.
ही कंस कोणाची?
आमची.
हं?
आमची.
मला वाटलं आमचीच आहेत.
ए, तो का लिंबू खाली तिथं काय केलं?
हं?
हो का असलच आहे तुमच्यासारखं.
काय ला काय?
ए, त्या खांद्यावर.
हं? चल.
होय, तिकडे गोल आंबा खाली जायचं.
कशी मका हिरवीगार नुसती.
तुमची हाय, आमची नाही, आमची चांगली फुलाची.
कशी मका आहे का तोड मकाला?
तिकडे जायचं तिकडल्या आंबा खाली.
मकाला तोडच नाही हो. कांदन फिंदन नुसतं दण काय.
पूर्ण त्या.
सुट्टी नाही माय.
ए, कुठं आहे तुमचं कांदा?
हे काय कुठं पुढं कांदा आहेत आपलं.
कांदा कुठं आहे? हा ती.
इथं कांदा आहेत म्हणे.
आणि खाली तिकडं केलं, तिकडं खाली का तिकडं का आपला गला इथं.
हम्म.
तिथं तो तिथं एक कांदा केलता.
बघ आता कांदा
फुलाच्या हातात खाली बाता बोल करून.
कसं आहे कांदा.
बघा, त्यात तुला आपलं त्यात.
कांदा दाखव थांब.
तिकडं वर बघ ना आमच्याकडं.
जाऊन दे, जाऊन दे. चाललाय वा.
कसा आहे कांदा?
ओय, आमच्या इकडं हाय ओल.
ए आदे, इकडे बघ.
हा?
काय म्हणतो चपटे? हा.
चपटी म्हणतो आपण.
आला का आज गावात गेला नाही काय? लॉलीपॉप फिलिपॉप आणलं नाही काय नाही?
पप्पा म्हणलं नको येऊ.
का?
मी लॉलीपॉप खात नाही. दात किडतात, दात किडतात.
काय ला का खरे तिचे पप्पा खोटं बोलतोय ला का?
ए, मी काय येतो, मी काय म्हणतो एका बघती.
हा.
चॉकलेट बंद केलं खाय. दात किडतात, दात किडतात.
का? नाहीत किडत ना का?
हा, किडतात.
पप्पा खोटं बोलतोय, पैसे खर्च होईल म्हणून.
हा.
खोटं बोलतोय पप्पा. अण्णा म्हणलं की रानात आल्यात, कुठे आहेत अण्णा?
म्हणलं दात. <laughs> उल्लू बनाया.
काय ला का मला उल्लू बनवतोय ला का?
<laughs> नाही, ते लय लांब गेलात.
हा. कुठे गेल्यात?
मग ना मला कुठे गेलात ती गलीत इथं असेल ते.
घरीच आहेत मी.
नाही, हा गलीत आहे.
होय.
हा.
हम्म, हम्म.
अ, काका, हे कधी केलंय? आम्ही बी केलं तर. अय काका, मी काय म्हणतोय बघ की. अय काका, काका, मी काय म्हणतोय का बघ की.
हा, बोला.
बघ की, आम्ही बी केलंय, हे आम्ही केलंय.
बाहेर दिसतंय का नाही इथलं नियोजन?
हा, दिसतंय की नाही?
तुरीच उगवल्यात पण आहे का काय का नाही हरभऱ्यात.
कुठे तुली कुठे?
ओक.
हे बघा आमचं चप्पल आहे. या बघा आमचं आंबा आहे.
आंबा आहे आंबा, तवरच आलं नाही, पण काय नियोजन झालंय काय माहित.
हा, आल्यात की कौला आल्यात.
हम्म.
बघून येऊ की.
तवरच ये नाही रे.
आल्या.
मोकळाच आहे हो. आंब्याला तवरच नाही.
चल बघून येऊ.
आद्या तोंड का तुझ करतोय माकडावानी?
हा.
हम्म?
नाही, चल ये. तुमच्या केली.
आद्या आपण लांब आलो का रे बोलत बोलत?
मग.
हम्म.
आज ते इतकं तकतेच होतं ग.
मम्मी.
आमच्या घाला होतं, परत इथं आलं.
आद्या तर मम्मी हाणीन बरं घरी गेल्यावर.
हा.
मम्मी हाणीन, मम्मी म्हण कुठे फिरतोय वर तोंड करीत.
नाही, आम्ही मी काका.
हम्म.
तुम्ही कोणी आणलंय तुम्ही तिथं? बाजूला कोणी आणली ही?
ही आहे हरभरा.
कुठं हलवा?
आणि इथं आहे भुईमुग.
भीम कुठं आहे?
कसा आहे भुईमुग?
कुठं आहे भुईमुग?
नाद करती काय, नाद करती?
ए, जायचं तिकडं गोड आंबे खाली.
हे भुईमुग आहे.
ए, गोड आंबे खाली जायचं.
हा. नाद आहे नाद. कसा आहे भुईमुग?
चांगला आहे.
हं?
चांगला आहे. ए, गणपती कधी येणार ना, सांग बरं.
आणि ह्यो हाय जोंधळा, काढायचे थोड्या वेळात.
हा, कोण?
लय कष्ट करावं लागतंय माई, सोपं नाही.
ए, तिकडे गोले आंबे खाली जायचं.
नगोय बाबा इतक्या लांब. आता काय करू आधी, आपण घरी जायचं का रे? लय उंचा पाकतंय.
थोडं फोटो काढू की तिथं आंबे खाली फोटो काढू.
लय उंचा फाकतंय लागा.
आंबे खाली जाऊ की.
हम्म.
आंबे.